नमस्कार, माझ्यातर्फे तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. विशेष म्हणजे माझ्या चॅनलच्या नवीन नावासोबत मी या नवीन वर्षामध्ये पदार्पण करत आहे. माझ्या चॅनलचं जुनं नाव कप्पीज रेसिपीज असं होतं आणि ते बदलून मी Cook with Kappi असं ठेवलेलं आहे. आणि त्या नवीन नावाच्या सुरुवातीला मी एक छानशी अशी गोड रेसिपी तुम्हाला शेअर करणार आहे. ती रेसिपी तुम्ही नक्की पहा.
मी इथे लापशी रव्याचा शिरा केलेला आहे. हा शिरा मी गुळामध्ये केला आहे. आपण साध्या रव्याचा शिरा साखरेमध्ये करतो, पण हा लापशीचा शिरा आपण गुळामध्ये केलेला आहे. चला आता मी तुम्हाला दाखवते कसा करायचा हा शिरा.
आज मी इथे तुम्हाला लापशी रव्याचा शिरा दाखवणार आहे. गूळ घालून शिरा करायचा आहे. हा lapsi rava मी एक वाटी घेतलेला आहे, त्याच वाटीने पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे, अर्धी वाटी तूप आहे, दोन ते तीन टेबलस्पून ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि पाच ते सहा वेलचीची पावडर करून घेतलेली आहे आणि हे काजू आहे आणि गोडामध्ये थोडंसं मीठ घातलं जातं, त्याच्यासाठी हे मीठ घेतलेलं आहे. आता चला कसा करायचा लापशीचा शिरा ते मी तुम्हाला दाखवते. मी ह्या वाटीने lapsi rava घेतलाय, एक वाटी lapsi rava घेतलाय, त्या वाटीने मी दोन वाटी पाणी घेते. आणि हे पाणी थोडं गरम झाल्यानंतर त्यामध्ये गूळ घालायचं आहे. हे बघा इकडे पाणी गरम झालेलं आहे. या पाण्यामध्ये आता हा गूळ आहे ना, तो गूळ घालून घ्यायचा आहे आणि आपल्याला पाक वगैरे काही करायचं नाही, फक्त पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे गूळ. गरम पाण्यामध्ये आपण गूळ गूळ विरघळू द्यायचा आहे. आता मी बाजूला ठेवते आणि रवा भाजायला घेते, तोपर्यंत हा गूळ विरघळेल. lapsi rava भाजण्यासाठी मी एक चमचा फक्त तूप घालते, जास्त तुपामध्ये lapsi rava भाजायचा नाही. आणि आता त्यामध्ये रवा घालून घेते आणि आपण असा छान असा खरपूस रंगावर lapsi rava भाजून घेऊया. मीडियम टू लो फ्लेम वरती हा रवा भाजून घेणार आहे. रवा थोडा थोडा भाजत आलाय, त्यामध्ये मी हे काजू घालून घेते. छान खमंग वास येतोय रव्याचा.
हे बघा इथे रव्याचा रंग बदलत चाललेला आहे.
रवा छान भाजून झालेला आहे. मी आता डिश मध्ये काढून घेते रवा. हे बघा हा रवा भाजून झालेला आहे आणि आता मी ह्या कढईमधून काढून घेतलाय. आता ह्या कढईमध्ये पाणी घालते मी. मगाशी गुळाचं पाणी केलं होतं, ते पाणी आता हे बघा गूळ विरघळलाय. आता मी या कढईमध्ये घालून घेते.
आणि ह्या पाण्याला छानशी अशी उकळी येऊ द्यायची आहे. हे बघा, ह्या पाण्याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. मी इथे दोन टेबल स्पून खोबरं घेतलं होतं, शिवाय अर्धी वाटी तूप घेतलं होतं, ते तूप घालते त्यामध्ये. गोडामध्ये चिमूटभर मीठ लागतं, ते मीठ घालते आणि हे सगळं आता ढवळून घेते मी. आणि ह्याला सुद्धा छान उकळी येऊ द्यायची आहे मस्त. ही पहा, पाण्याला छान उकळी आली आहे. त्यामध्ये आता आपण हा lapshi rava घालून घेऊया. साध्या रव्यासारखा हा पटकन मिळून येत नाही, कारण हा दाट असतो, जाड असतो रवा, त्याच्यामुळे तो पटकन मिळून येत नाही. त्याला छान उकळी येईपर्यंत आपण असं परतून घेऊया. हे पहा, आत्ताच इतका खमंग सुवास सुटलाय ना त्याचा, खमंग वास सुटलाय, छान वाटतोय वास गूळ आणि तुपाचा आणि त्याच्यात खोबरं. अधेमध्ये आपण ढवळत जायचंय, नाही तर खाली लागण्याची शक्यता असते. हे बघा कसा शिजत आलाय, आळत आलाय. आता काय करायचं, त्यामध्ये मी एक टीस्पून, एक ते दीड टीस्पून वेलचीची पावडर घेतली, ती पावडर त्यामध्ये घालून घेते. हा शिरा मी झाकण घालून शिजत ठेवतेय. थोड्या वेळाने आपण झाकण उघडून झाकण उघडून बघते मी. हे बघा कसा lapshi rava शिजत आलाय. अजून शिजायला वेळ आहे त्याला, आता शिजल्यावरतीच बघू आपण. आपली एक दोन मिनिटांनी शिरा होईल. हे बघा, थोड्या वेळाने आपण झाकण उघडून बघायचंय. वाव, इथे बघा काय मस्त आपला शिरा झालेला आहे. सुटसुटीत सुंदर झालाय शिरा, छान झालाय. आणि शिऱ्याचा खमंग वास सुद्धा दरवळतोय घरभर, खूप सुंदर झालेला आहे. हे आता एक पाच मिनिटासाठी हा शिरा मुरायला ठेवून देते आणि पाच मिनिटानंतर आपण हा शिरा सर्व करायचा आहे. आहे की नाही किती छान रेसिपी. मी आता शिरा सर्व करते या वाटीमध्ये.
वाटीला मी असं तूप लावून घेते आधी. हा बघा लापशीचा शिरा, लापशी रव्याचा शिरा किती सुंदर झालाय बघा, किती छान झालाय. माझ्यातर्फे तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्षाच्या सुरुवातीला हा मी गोड शिरा केलाय. कसा वाटला तुम्हाला शिरा ते तुम्ही सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.